पुण्यात काही दिवसांपासून गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ झालेली दिसून येत आहे. अशातच आता हडपसर परिसरात हॉटस्पॉट न दिल्यामुळं कोयत्यानं वार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. टोळक्याने गृहकर्ज मिळवून देण्याची एजन्सी चालवणाऱ्या एका व्यक्तीचा कोयत्याने डोक्यात सपासप वार करून निर्घृण खून केलाय. मोबाईलचे हॉटस्पॉट देण्यास नकार दिल्याच्या कारणातून झालेल्या वादातून ही हत्या करण्यात आल्याचं आता समोर आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार वासुदेव कुलकर्णी असं हत्या झालेल्या व्यक्तीचे नाव असून या प्रकरणी हडपसर पोलिसांनी मयूर भोसले याला अटक केली आहे. त्याचबरोबर त्याच्यासह आणखी तीन अल्पवयीन आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वासुदेव कुलकर्णी यांचा भाऊ विनायक कुलकर्णी यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. ही घटना रविवारी मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास उत्कर्षनगर सोसायटीच्या समोरील फुटपाथवर सासवड रोड येथे घडली आहे. पोलिसांनी घटनेबाबत दिलेल्या माहितीनुसार वासुदेव कुलकर्णी हे गृहकर्ज मिळवून देण्याबाबतची एजन्सी चालवत होते. शनिवार पेठेमध्ये त्यांचे ऑफिस आहे. रविवारी ऑफिसला बंद असल्यामुळे वासुदेव घरीच होते. रात्री साडेदहा वाजता ते कुटुंबियांसोबत जेवण करून ते त्यानंतर काही वेळ फिरण्यासाठी नेहमीप्रमाणे बाहेर पडले. सोसायटी समोरील फुटपाथवर सासवड रोडकडे ते थांबले असताना आरोपींनी वासुदेव यांच्याकडे मोबाईल हॉटस्पॉटची मागणी केली असता वासुदेव यांनी नकार दिला. या कारणातून त्यांच्यात वाद झाला आणि आरोपींनी वासुदेव यांच्यावर थेट कोयत्याने हल्ला केला. मोबाईलचे हॉटस्पॉट दिले नाही म्हणून झालेल्या वादातून वासुदेव कुलकर्णी यांची हत्या करण्यात आली. गुन्हा दाखल झाल्यानंतर काही तासात पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतले असून या आरोपींमध्ये अल्पवयीन मुलांचा सहभाग असल्याचं उघड झालं आहे.